जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
31 32 35 36 34 38 40 25 40 50 51 52 55 58 59 60 61 62 65 रुपये 68 69 70 रुपये 71 72 रुपये 73 74 रुपये 40 45 50 51 52 55 60 65 70 71 72 73 74 75 76 77 78 79 80 रुपये डिमार्क आहे. 50 51 52 53 54 55 56 57 58 59 60 61 62 65 रुपये 68 69 70 रुपये 71 72 रुपये 73 रुपये केमर्क आहे. 30 31 32 35 36 34 SP 90 रुपये 91 रुपये 92 रुपये 93 रुपये 95 रुपये येते 70 71 72 75 रुपये 76 77 78 79 81 82 रुपये 83 84 रुपये 85 रुपये 85 रुपये 40 45 50 51 52 55 60 61 62 65 रुपये 68 69 70 रुपये 70 रुपये एम आहे. 20 21 22 25 26 27 बोलायचं सचिन तुला 28 रुपये डबल एम माहिती नाही वर वोट काढलाच नाही देशातला नाही बाहेर मला वाटलं बोला येतो आज.
60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 81, 82, 83, 84 रुपये.
साईज बारीक आहे, साईज बारीक.
81, 82 रुपये, 83, 84 रुपये, 85 रुपये SB आहे. 40, 45, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 60, 61, 62, 63.